न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का? कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
पाहुयात नाशिकच्या आजच्या चालू घडामोडी. 29 मार्च कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचं नाशिकमध्ये आगमन झालं होतं. प्रशिक्षित कृषी निविष्ठा विक्रेत्यांकडून कृषी तंत्रज्ञानाचा प्रसार तसेच गुणवत्तापूर्वक बियाणे, खते, कीटकनाशके यांचा पुरवठा व योग्य कृषीविषयक मार्गदर्शनातून शेतकऱ्यांची सेवा घडावी असं यावेळी प्रतिपादन राज्याच्या कृषी मंत्र्यांनी केलेलं आहे. आज प्रादेशिक कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था नाशिक समिती यांनी आयोजित राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था हैदराबाद, वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्था नागपूर व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा नाशिक पुरस्कृत कृषी निविष्ठा विक्रेत्यांसाठी कृषी विस्तार सेवा पदविका अभ्यासक्रम प्रमाणपत्र वितरण समारंभात कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे बोलत होते. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलासराव भोसले, निवृत्त परिवहन अधिकारी प्रकाश बनकर, जिल्हा अध्यक्ष कृषी अधिकारी तथा रामेतीचे प्राचार्य शिवराज आमले, स्मार्ट प्रकल्प नाशिकचे विभागीय नोडल अधिकारी सुनील वडनेरे, आत्मजाचे प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद, साहेबराव क्षीरसागर, अरुण आहेर यांच्यासह अधिकारी व प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले की 48 आठवडे कालावधीचा पदविका अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या 80 प्रशिक्षणार्थींना कृषी निविष्ठा विक्री व्यवसायातील तांत्रिक कौशल्ये आणि व्यवस्थापन क्षमता आत्मसात झाली आहे. या ज्ञानाचा उपयोग शेतकऱ्यांना दर्जेदार निविष्ठा पुरवण्यासह शेतीत येणाऱ्या विविध समस्या सोडवण्यासाठी होणार आहे. यामुळे कमी खर्चात शेतकऱ्यातील शेतीतील उत्पादन क्षमता वाढीस चालना मिळून ग्रामीण अर्थव्यवस्थेचा विकास होण्यास मदत होईल.
उत्पादन वाढीसाठी शेतीत प्रयोग करून नवीन वाण निर्माण करणाऱ्या प्रयोगशील शेतकऱ्यांमध्ये हॅकेथॉन स्पर्धा करण्याचे नियोजन शासन स्तरावर सुरू आहे. येणाऱ्या काळात उत्कृष्ट कृषी सेवा देणाऱ्या कृषी सेवा केंद्राची स्पर्धेतून निवड केली जाणार असून त्यांचाही शासन स्तरावर सन्मान केला जाणार आहे. AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कृषी क्षेत्राच्या विकासासाठी नवीन प्रयोग व योजना कार्यान्वित करण्यास राज्य शासन प्रयत्नशील असल्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी सांगितलंय. कृषी निविष्ठा विक्रेत्यांमार्फत शेतकऱ्यांपर्यंत कृषी तंत्रज्ञान पोहोचावे, तसेच शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे, खते, कीटकनाशके यांचा पुरवठा व्हावा या उद्देशाने कृषी विषयातील पदवीधर नसलेल्या कृषी निविष्ठा विक्री परवानाधारक विक्रेत्यांसाठी Diploma in Agriculture Extension Services for Input Dealers अभ्यासक्रम देश पातळीवर हैदराबाद येथील राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था याने तयार केलेला आहे. सदर अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्यात वसंतराव नाईक राज्य कृषी व्यवस्थापन आणि विस्तार प्रशिक्षण संस्था वनामती नागपूर या संस्थेमार्फत राबवला जातोय. आठवड्यातील एक दिवस या अभ्यासक्रमाचे वर्ग घेण्यात येतात, त्यानंतर परीक्षा घेतली जाते. एकूण 48 आठवडे कालावधी असलेल्या या पदविका अभ्यासक्रमामध्ये थेअरी क्लास, प्रात्यक्षिक तसेच क्षेत्रभेटी यांचा समावेश आहे. किमान 10वी उत्तीर्ण असलेल्या कृषी निविष्ठा विक्रीचा परवाना असलेल्या विक्रेत्यांना या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेता येतो. प्रादेशिक कृषी विस्तार प्रशिक्षण संस्था रामेती नाशिक येथून एकूण 127 कृषी सेवा केंद्र चालकांना प्रशिक्षित करण्यात आलं असल्याची माहिती मिळाली आहे. प्राचार्य श्री आमले सर हे इथले प्राचार्य आहेत आणि यावेळी द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष श्री भोसले यांनी मनोगत व्यक्त केलं. तुकडी 3 व 4च्या एकूण 80 प्रशिक्षित कृषी निविष्ठा विक्रेत्यांना कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं आहे.